अवैध भिशी चालक तथा श्रीराम चिट्स फायनान्सच्या नावाखाली एजंट म्हणून डोणगाव येथील व्यावसायिकांचा लाखोंचा गंडा, न्याय मिळावा म्हणून व्यावसायिकांचे आमरण उपोषण. प्रतिनिधी भागवत जाधव. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. डोणगाव येथील गजानन त्र्यंबक आखाडे हे डोणगाव येथे अवैध लाखो रुपयांची भिशी चालवतात व श्रीराम चिट्स फायनान्स कंपनीचे एजंट म्हणून बऱ्याच लोकांना व्यावसायिक कर्ज काढून देण्याच्या नावाखाली लाखो रुपयांची परस्पर कर्ज काढून व्यावसायिकांना फसवतात. तसेच ITR काढून देतो, त्यासाठी हजारो रुपये बऱ्याच लोकांकडून घेऊन त्यांची फसवणूक केली जात आहे. याविरोधात स्थानिक डोणगाव पोलीस स्टेशनला 8 महिन्यांपूर्वी तक्रार दाखल केली असतानाच न्याय न मिळाल्याने तसेच उपनिबंधक कार्यालय मेहकर, जिल्हा सहाय्यक निबंधक कार्यालय बुलढाणा, माननीय पोलीस अधीक्षक बुलढाणा व माननीय जिल्हा अधिकारी साहेब बुलढाणा यांना लेखी निवेदन देऊनसुद्धा कोणत्याही प्रकारची चौकशी किंवा कारवाई झाली नाही. म्हणून अखेर तक्रारकर्ते संदीप पळसकर, गजानन पांडव, संजय परमाडे, सुरेश गवळी, अमजद खान हे व्यावसायिक डोणगाव ग्रामपंचायत समोर न्याय मिळावा म्हणून उपोषणाला बसले आहेत. उपोषण स्थळाला गावातील बऱ्याच राजकीय व सामाजिक नेत्यांनी भेटी देऊन पाठिंबा दिला. तसेच आतापर्यंत स्थानिक पोलीस स्टेशनचे ठाणेदार अमरनाथ नागरे साहेब व उपनिबंधक कार्यालय मेहकर येथील अधिकारी वर्ग यांनी सुद्धा भेट देऊन चर्चा करून उपोषण मागे घेण्याची विनंती केली असता जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत उपोषण सुरूच राहील असे उपोषणकर्ते यांनी सांगितल्याचे कळते. Maharashtranews24live प्रतिनिधी भागवत जाधव तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
नमस्कार, मी संदीप पळसकर, डोणगाव. आम्ही जे उपोषणाला बसलेलो आहे याचे मुख्य कारण असे की आमच्या डोणगावातील येथील गजानन त्र्यंबक आखाडे यांनी श्रीराम चिप्स फायनान्स कंपनीद्वारे आमची फसवणूक केलेली आहे. आमच्याकडून यांनी कंपनीच्या कारणाने 10-10 चेक घेऊन आमच्या खात्यातील पैसे काढले. माझ्यासोबत सर्व बसलेली मंडळी यांचं बी तेच कारण आहे. आणि विविध एका पतसंस्थेत थोडाफार घोटाळा केलेला आहे, आमच्या नावानं पैसे काढलेले आहे. त्याकरिता आमची त्यांना देयबाकी देण्यात यावी, अन्यथा किंवा त्यांच्यावर कडक कारवाई होण्यात यावी.